नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सौरभ आपला FruitX डाळिंब मार्केट तर्फे खूप खूप स्वागत करतो. आपल्याकडे जोडलेल्या वेगवेगळ्या शेतकरी बांधवांचे अनुभव आपल्यापर्यंत आम्ही आप- आमच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पोहोचवत आहोत. तर नक्कीच फ्रुटेक्सच्या युट्यूब चॅनलला आपण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आपल्यासोबत जोडलेल्या वेगवेगळ्या शेतकऱ्यांचे अनुभव जाणून घेताना हे काका आपल्याकडे आज साधारण, काका किती दिवसापासून येतात आपल्याकडे?
अं, तरी दहा पण दहा बारा दिवसापासून.
दहा बारा दिवसापासून. पहिले तुमचं एक नाव सांगा, गावाचं नाव सांगा.
भाऊसाहेब विठ्ठलराव म्हात्रे, अ, राहणार हंदोला, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
जालना. आता तुम्ही जालन्यावरून साधारणतः तुमची दहा ते पंधरा वेळेस तुम्ही अं, दहा ते पंधरा दिवसापासून इथे येतात ते. तुमचा एकंदरीत FruitX डाळिंब मार्केटला काय अनुभव राहिला तो एकदा तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांपर्यंत थोडं सांगा.
की आल्यानंतर आपली अ, म्हणजे गाडी सुरक्षित अ, मार्केटमध्ये पोहोचल्यानंतर पहिली टोकन पद्धत, टोकन व्यवस्थितरित्या अ, घेतले जातं आणि टोकन घेतल्यानंतर अं, आपली इथे आतमध्ये घेतल्यावर ग्रेडिंग केले जाते, व्यवस्थित ग्रेडिंग होते.
हा.
ग्रेडिंग झाल्यानंतर अ, सकाळी व्यवस्थित मार्केट होतं आणि जसा माल आहे त्या पद्धतीनंच तो माल त्याच पद्धतीने विकला जातो. चांगला असेल अतिउत्तम, कमी असेल थोडं मध्यम, मग हलका असेल तर थोडा हलक्या रेंजमध्ये विकला जातो. पण जशाच तसं आणि व्यवहार एकदम डिजिटल, काटा डिजिटल, सगळं वजन व्यवस्थित, अं, मा- जी काय जे असेल प्रोसेस ती सगळी डिजिटल आहे. त्यानंतर अं, आपण जे म, तुरंत पेमेंट, आपलं काटा झाला, वजन झाला, बीट झाली, त्यानंतर लगेच आपल्याला अं, हे भेटून जातं पेमेंट. तर पेमेंट असं आहे की ते पेमेंट घेत्या वेळेस आपल्याला एक अं, त्याच्यामध्ये कुपन मिळतं. कुपन घातल्यानंतर पुढे शंभर टक्के जे मार्केटचे काय जे ग्रेडिंगची जी फीस असते ती पूर्ण पूर्णच्या पूर्ण सवलत मिळते. कुठं ऐंशी टक्के मिळतं, कुठं शंभर टक्के. पण माझा अनुभव असा आहे की मला पूर्ण जेवढ्या वेळेस आलो तेवढ्या शंभर टक्के अं, मला ग्रेडिंगमध्ये सूट मिळाली.
शुल्क मिळाली.
आणि पारदर्शक व्यवहार, पारदर्शक मार्केट असं सगळं व्यवस्थित आहे. त्याकरता मी सगळ्या शेतकरी बांधवांना शेतकरी या नात्यानं सांगतो की बा अं, आपण अं, प्रो FruitX मार्केटला माल आणावा आणि व्यवस्थित विकून आपण आपले पैसे सुरक्षितपणे अं, घरी घेऊन जावे, असे माझं मत, व्यक्तिगत मत आहे.
मार्केट कुठे ना कुठे आमच्या कामाची पावती आम्ही काही बोलून दाखवण्यापेक्षा शेतकरी ज्यावेळेस देतात आहे आणि त्यांना वाटलेला अनुभव तो त्यांनी सत्यस्थिती सांगितली. आणि एक शेतकरी जेव्हा पुन्हा पुन्हा तोच मार्केटला येतोय किंवा दहा ते पंधरा दिवस ते इथे स्वतः थांबतात आहे, त्यांचा पूर्ण माल विक्री करतात आहे, हीच हीच विश्वासार्हता एक कुठे ना कुठे चांगल्या मालाच्या क्वालिटीनुसार योग्य किंमत घडवून देणे आणि घडलेल्या किमतीचे पैसे त्याच वेळेस विक्री झाल्यानंतर खात्यात जमा करणे, ही कुठे ना कुठे सुविधा देणारं एकमेव डिजिटल डाळिंब मार्केट म्हणजे FruitX डिजिटल डाळिंब मार्केट आहे. त्यासाठी FruitX डिजिटल डाळिंब मार्केट ओझर या ठिकाणी आपण नक्की भेट द्या आणि आम्हाला आपल्या सेवेची संधी द्या. खूप खूप धन्यवाद.